राज्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी उद्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या टप्प्यात ठाणे लोकसभा मतदारसंघात देखील मतदान होणार आहे. यासाठी निवडणूक आयोगासह अन्य प्रशासकीय विभाग सज्ज झाले आहेत. मतदान केंद्रावर मतदारांना निर्भीड आणि कोणतीही अडचण न येता मतदान करता यावं म्हणून संपूर्ण सुविधांसह मतदान यंत्र आणि इतर वस्तूंचे योग्य नियोजन करण्यात आले. यावेळी प्रशासनानं नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही अधिक बळकट करण्याचं आवाहन केलंय.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आज 380 मतदान केंद्रावरची पोलिंग पार्टी इथून रवाना झालेली आहे. या मतदान केंद्रावर सर्व टोटल अंदाजे 2000 पोलिंग स्टाफ आपण नियुक्त केला आहे. त्या अनुषंगाने उद्या सकाळी 7 वाजतापासून या सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरळीतरित्या पार पडेल. सर्व मतदारांना माझी जाहीर विनंती आहे की त्यांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये शोधावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.